प्रश्न पहिला, दररोज एक खारीक खाल्ल्याने कोणती समस्या कमी होते? पर्याय आहे ए अपस्मार, बी रक्ताल्पता, सी मुतखडा, डी अशक्तपणा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी अशक्तपणा. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणता पदार्थ कितीही वर्ष ठेवला तरी खराब होत नाही? पर्याय आहे ए दूध, बी मध, सी दही, डी अंडी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मध. प्रश्न तिसरा, भारतात सर्वाधिक चंदन झाडे कोणत्या राज्यात आढळतात? पर्याय आहे A Kerala, B Assam, C Karnataka, D Jharkhand. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी कर्नाटक. प्रश्न चौथा, कोणत्या फळाच्या रसामुळे बद्धकोष्ठता दूर होते? पर्याय आहे ए डाळिंब, बी लिंबू, सी पेरू, डी संत्रे. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी लिंबू. प्रश्न पाचवा, प्रसिद्ध जामा मस्जिद कोठे आहे? पर्याय आहे A Delhi, B Mumbai, C Agra, D Lucknow. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए दिल्ली. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, मुळा खाल्ल्याने कोणता आजार दूर होतो असे सांगितले जाते? पर्याय आहे ए मधुमेह, बी मुतखडा, सी पोटदुखी, डी ताप. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मुतखडा. प्रश्न सातवा, सर्वाधिक कॅल्शियम कोणत्या अन्नपदार्थात असते? पर्याय आहे ए दूध, बी पालक, सी अंडी, डी पनीर. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए दूध. प्रश्न आठवा, हळदीच्या पाण्याचे सेवन नियमित केल्याने कोणता आजार कमी होतो? पर्याय आहे ए कावीळ, बी कॅन्सर, सी क्षयरोग, डी मुतखडा.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए कावीळ. प्रश्न नववा, कोणते फळ खाल्ल्याने पोटातील वायू कमी होतो? पर्याय आहे ए पपई, बी कलिंगड, सी संत्रे, डी अननस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए पपई. प्रश्न दहावा, कोणत्या आजाराच्या लोकांनी वांगे खाऊ नये? पर्याय आहे ए मुतखडा, बी हृदयरोग, सी पित्त, डी मधुमेह. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए मुतखडा. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, सर्वात कमी दरात वीज कोणत्या देशात मिळते? पर्याय आहे ए भारत, बी कतर, सी चीन, डी रशिया. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.